स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये. आणि इथे सगळेजण का जमलेत असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आमच्या स्कूलचं गेट Together आहे आणि त्या प्लॅनिंगसाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आणि खूप वर्षानंतर आम्ही सगळेजण भेटलो. मला वाटतं सातवीनंतर आम्ही सगळेजण भेटलो असू आणि खूप मस्तपैकी सगळे जुने किस्से आमचे निघत होते, कोण काय करत होतं काय तर. आणि प्रत्येकजणाच्या चेहऱ्यावरचा जर तुम्ही हॅपीनेस बघाल तर सगळेजण खूप हॅप्पी होते, स्माईल प्रत्येकाच्या चेहऱ्यावर होती. आणि जो हा एक्सपिरियन्स होता हा एकदम भन्नाट होता. आमचं जेवण झालं आहे आणि इथे आता हसी मजाक चालू आहे आणि खूप वर्षानंतर हा अनुभव भेटत आहे.
तू कोण बोलतोय? थांब, सांगतो जरा, थांब. सांगतो बोल जरा, दोन मिनिटं थांब. मला पहिले तू सांगतो. अरे तू कोण बोलतोय?
स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये. आणि मी आज खूप दिवसाने माझ्या शाळेमध्ये आलेले आहे आणि आमच्या ज्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आहे इथे अं, कबड्डीची प्रॅक्टिस चालली आहे. सो आता मी दोन तीन दिवस इथे प्रॅक्टिसला असणार आहे आणि आम्ही दोन तीन डाव पण खेळले. कसं वाटलं सगळ्यांना?
खूप छान.
सो दोन तीन दिवसाचे जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला बघायला भेटतीलच. आणि कोणाला काय बोलायचं आहे?
नाही.
सगळ्यांनी हाय करा.
खूप वर्षानंतर कबड्डी खेळते आणि लहानपणीचे सगळे दिवस आठवले. आम्ही खूप प्रॅक्टिस करायचो कबड्डीची, खो खोची, बाहेर खेळायला जायचो आणि ग्राउंडवर ह्या मुली बघितल्या आणि आमचे लहानपणीचे दिवस आठवले. सो खूप मस्त असे प्रॅक्टिस, ते रोज त्यांची संध्याकाळची प्रॅक्टिस चालू असते. मी असंच ग्राउंडला म्हटलं जाऊन येऊया, श्वेतालीला बोललं चल आपण फिरून येऊया, तर ह्या लोकांची प्रॅक्टिस चालू होती. मी म्हटलं आता खूप वर्षानंतर आपण खेळतोय आणि त्यांच्यासोबत खेळताना एकदम असं लहान होऊन लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या. सो मेमरी पूर्ण बॅक झाली आणि खूप मस्त वाटलं. सो पुढे कंटिन्यू बघत राहा आमची कबड्डी. आणि कबड्डी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
Bye bye.
आमच्या इथे पोरांचं.
स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये आणि मी आत्ता आली आहे की आमच्या शाळेचा प्रोग्राम आहे. सो आता मी ते फ्रेम बघितले आणि बऱ्याच बाहेरची कामं होती ती आता केलेत आणि आता आम्ही चाललो ग्राउंडला. सो पुढे काय होते ते तुम्ही बघा. अशा प्रकारे आमच्या स्कूलची फ्रेम बनलेली आहे आणि
हे बघ, बॅनर पण किती छान बनवला त्याने.
फ्रेम बघायला आलोय आम्ही. साईनाथ इकडे इकडे.
इकडे तिकडे
अरे व्लॉग बनवते ती.
काय संगीताने तुला थांबवलंय. संगीताने बोलते त्याला आज वेटिंग करू दे बोलते, रावण आला ना वेटिंग करू दे बोलते.
खरी खरी शपथ घेतलेली आहे सरांनी आमची.
रील्स बनवतो का रे?
फायनली तो दिवस आलेला आहे आणि उद्या आहे गेट Together. सो आम्ही इथे ग्राउंडला आलेलो आहे. मंडप वगैरे इथे होणार आहे. सो प्रत्येकाने कामं वाटून घेतली होती, कोणी काय कामं करायची अशी प्रत्येकाने कामं वाटून घेतलेली आणि त्याचं प्लॅनिंग चालू होतं आमचं. अखेर आज तो दिवस आलेला आहे आणि आज आहे गेट Together. सो जे सन्मान चिन्ह होते त्याचे स्टिकर लावायचे राहिले होते, मग आम्ही इथे स्टिकर लावणे प्रत्येकजण ऑफिसचं काम करून म्हणजे सेलिब्रेट करण्यासाठी प्रत्येकाची एक धावपळ होती आणि हा जो क्षण आहे तो कधीच आयुष्यभर विसरता येणार नाही.
सबस्क्राईब कर.
तुम्ही पण असं तुमची गेट टुगेदरची प्लॅनिंग करताय का ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
प्रॉपर लावले ते एकदा संगीता चेक करा. रव्या दवे बायकोच्या फोन आता घाबरलाय.
ते हे करायचं एवढं घाबरतो काय सगळे फ्रेम झाल्यात आमच्या रेडी. दोन बॉक्स, इकडे एक बॉक्स आहे आणि इकडे एक. ह्याचा कार्यक्रम होतोपर्यंत ह्याचा विषयच हार्ड आहे सायदाचा. फ्रेम आहेत.
राहू दे, नंतर येता येईल.
सेकंड पार्ट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. सो तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.